हे खरं प्रेम आहे तुझं, मानलं पाहिजे तुला. तुझं लग्न झालं तरी तू विसरली मला. मगा कुठं येऊ? आपले जुन्या जागेवर. दिलं घरी सुटू तू घरा. दिलं घरी सुटू तू घरा. आणि डहाणूला आली तर कॉल करत जा. हे तुझ्या माझ्या इश्काची अजून आहे चर्चा, जशी तू माझी हरती आणि मी ग तुझं परशा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आपल्या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि सर्व मनोहरला आली तर कॉल करत जा. प्रीती भोये, सर्वच सर सुद्धा आलेले आहेत. सर्व कलाकारांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. मनोहरला आली तर कॉल करत जा. पण सर्व म्हणजे जमलेल्या तरुण आणि तरुणींना एक विनंती करतोय, लग्न आपल्या घरासमोरच करा आणि आपल्या आई बाबांसमोरच करा आणि दोघांच्या आई बाबासमोरच करा, कारण प्रेमाची व्याख्या पहिल्यापासून चालत आलेली आहे.